दळणवळणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या मुंबई आग्रा महामार्गाची दुरावस्था सध्या सर्वत्र चर्चेचा विषय ठरत आहे. आंदोलने, रास्ता रोकोपासून विविध पातळ्यांवर रस्ता दुरुस्तीची मागणी होत असताना नेटकऱ्यांनीही मिश्किल पद्धतीने रस्त्याच्या दुरावस्थेवर टिप्पणी सुरू केली आहे. सोशल मीडियावर मीम्स व्हायरल करताना रस्त्याच्या दयनीय अवस्थेकडे लक्ष वेधताना अनोखी शक्कल लढवल्याचे बघायला मिळाले. मुंबई आग्रा महामार्गाची दुरावस्था झालेली असल्याने नाशिक ते मुंबई दरम्यानचा प्रवास प्रवाशांसाठी डोकेदुखी ठरतो आहे. विशेषतः रस्त्यावरील खड्डे चुकविताना चालकांना तारेवरची कसरत करावी लागत असून अनेक वेळा यामुळे अपघात देखील होत आहेत. तसेच या मार्गावर रस्त्याच्या दुरावस्थेमुळे वाहतूक कोंडीची गंभीर समस्या नित्याची झालेली आहे. या संदर्भात औद्योगिक संघटनांनी देखील आक्रमक पवित्रा घेतला होता. प्रशासकीय पातळीवरही बैठकांमध्ये खडाजंगी बघायला मिळाली होती. अनेक प्रवाशांनी रस्त्याच्या दुरावस्थेचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करताना शासन प्रशासनाला जाब विचारण्यास सुरुवात केली होती. तरी देखील रस्त्याची दुरावस्था कायम असल्याने आता सोशल मीडियाच्या माध्यमातून मीम्स व्हायरल करताना मार्मिक पद्धतीने टीका केली जात आहे. शहर परिसरात जोरदार पाऊस पडत असताना दुसरीकडे मुंबई आग्रा महामार्गाच्या अवस्थेबाबत भाष्य करणाऱ्या विनोदी संवादांवर आधारित मीम्स जणू सोशल मीडियावर पाऊस पडतो आहे. डायलॉगमधून लक्ष वेधण्याचा प्रयत्न. व्हायरल होत असलेल्या मीम्समधील डायलॉग अर्थात संवादातून लक्ष वेधण्याचा प्रयत्न नेटकऱ्यांकडून केला जातो आहे. यापूर्वी सोशल मीडियावर लोकप्रिय ठरत असलेल्या मीम्समध्ये मुंबई आग्रा महामार्गाबाबतचा संवाद नमूद करत मीम्स व्हायरल केले जात आहेत. विशेष म्हणजे व्हॉट्सअॅप ग्रुप, फेसबुकवर अशा मीम्सवर कॉमेंट्सचे देखील पाऊस पडत असून यानिमित्त टीकेची झोड उठवली जात आहे.
मुसलमान